नेपाळमध्ये पंतप्रधान देश सोडून पळाला, माजी पंतप्रधानालाही मारहाण, अर्थमंत्र्यालाही पळू पळू चोपलं आंदोलनकर्त्यांनी. याशिवाय अनेक मंत्र्यांचे घरं फोडली, जाळली. नेमकं घडलं तरी काय आहे हे समजून घ्यायचं असेल तर नेपाळ सरकारनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जसे होते फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावर बंदी घातली होती आणि त्यामुळे कुठेतरी एक असंतोष होता नागरिकांमध्ये. त्याचं रूपांतर मोठ्या आंदोलनामध्ये झालं. त्याचबरोबर अजून एक असंतोष पूर्वीपासून होता नागरिकांच्या मनात, ते म्हणजे नेपाळ सरकारनी मागील काही वर्षांमध्ये भ्रष्टाचार खूप जास्त प्रमाणात केला होता. त्यामुळे लोकांच्या मनात आधीच ह्या सरकारविरुद्ध तीव्र असा एक उद्रेक होता. त्याचाच कुठेतरी आज एक खूप मोठा असा विस्फोट झाला. मंत्र्यांचे घरं जाळली, संसद भवन जाळलं, अक्षरशः मंत्री, खासदार, आमदार, पंतप्रधान, अर्थमंत्री हे पळू पळू मारत होते लोक. खूप अशी एक दयनीय अवस्था झाली होती राज्यकर्त्यांची. राज्यकर्त्यांनी जर लोकांना गृहीत धरलं तर लोकच कायदा हातात घेतात आणि राज्यकर्त्यांना कायमचाच धडा शिकवतात. आधी श्रीलंका, नंतर बांगलादेश आणि आता नेपाळमधील ह्या घडामोडी पाहून भारतातील अंधभक्तांना असं का वाटत आहे की एक दिवस भारतातील जनता पण आपल्या चौकीदाराला ताणून ताणून मारणार, असे कमेंट्स आता सोशल मीडियावर पडू लागलेले आहेत. जर आजूबाजूच्या देशामध्ये अशी अराजकता येऊ शकते तर भारतामध्ये पण असं घडू शकतं, असे कमेंट्स आता सोशल मीडियावर पडू लागले आहे. त्यात शिवसेना नेता व खासदार संजय राऊत यांचं म्हणणं आहे की कोणत्या पण देशामध्ये असं घडू शकतं, भारतामध्ये पण असं घडल्यास नवल वाटायला नको. त्यामुळे जर जनतेच्या भावनांचा कुठेतरी उद्रेक झाला तर जनता कोणत्या टोकाची भूमिका घेऊ शकते हेच उदाहरण आहे नेपाळ, बांगलादेश आणि श्रीलंकाचं. तर काय वाटतं तुम्हाला, जर भारतामध्ये येणाऱ्या काळामध्ये हुकुमशाही प्रवृत्तीने सरकारने कामकाज केलं तर भारतामध्ये पण नेपाळसारखी परिस्थिती उद्भवू शकते की नाही? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.